नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण खुसखुशीत गोड शंकरपाळी कशी करायची मैद्यापासून त्याचा व्हिडिओ बघणार आहे. त्याचं प्रमाण सांगते तुम्हाला. ह्या पाते ह्या भांड्यानं मी एक वाटी साखर घेतलेली आहे. तुमचं प्रमाण म्हणजे एक वाटी घ्या, मला जरा मोठं पाहिजे होतं म्हणून हे मोठं भांडं घेतलेलं आहे, पातेलं आहे हे. छोटी वाटी म्हणजे एकच प्रमाण ठेवायचं. एका पातेल्याने ही साखर घेतली आहे पातेलभर. एवढंच आपल्याला दूध घ्यायचं आहे. त्याच मापानं पातेलभर दूध घेतले. साखर विरघळून घ्यायची आता आपल्याला गरम करून. परातीत घेऊन फेटून केलं तर चालते, पण त्याला फ जरा वेळ लागतो, जरा गरमच करून घ्यायचं. आणि परत त्याच मापानं आपल्याला तूप घ्यायचं आहे आणि एवढ्या याच्यात बसेल एवढा मैदा घालायचा आहे. गव्हाच्या पिठाच्या पण शंकरपाळ्या छान होतात, त्याचा पण व्हिडिओ आहे माझा. साखर विरघळून घेऊया आपण. साखर विरघळली पूर्ण. आता हे आपण परातीत काढून घेऊया. आता तूप घालायचं. तूप घेतले एवढं, तेच प्रमाण घेतले, त्याच्यात तूप घालायचं. वेलची पूड घालूया. चवीनुसार मीठ थोडंसं, जरी गोडाचा पदार्थ असला तरी मीठ घालावं, चव छान लागते. आणि आता ह्याच्यात बसल एवढा आपल्याला मैदा घालायचा आहे. ह्याच्यात बसल एवढा मैदा घालायचा आहे. चाळून घेतलेला आहे मी स्वच्छ मैदा. थोडा वेळ मी पळीनं हलवते, नंतर हातानंच मळावं लागणार आहे. निम्मा मैदा निम्मा निम्मा गव्हाचं पीठ जरी घातलं तरी पण चालेल. हे असा गोळा तयार करून घ्यायचा. तेवढ्या मापाला मला एक किलो मैदा लागला. असं आता मर्दून जरासं एक पंधरा मिनटं, काय भिजा भिजायची गरज नाही, पण एक पंधरा मिनटं ठेवायचं, लगेच लाटून घेऊया.
हे शंकरपाळ्याचं पीठ मळून ठेवलेलं, दहा पंधरा मिनटं भिजलेलं आहे. आता आपण हे जे शंकरपाळ्या करून घेऊया. एवढा गोळा घ्यायचा आणि लाटायचं. एकदम मऊ आहे, घट्ट नाही फार झालेलं, फार जाड नाही फार पातळ नाही लाटायचं. याला काय ते तूप किंवा म्हणजे पीठ वगैरे लावायची गरज नाही, ऑलरेडी ह्याच्यात तूप आहे भरपूर. हे बाजूचा भाग आपण काढून टाकूया, चिरलेला, चिरतच हे एवढ्या जाडीचं झालेलं आहे. बघा अशा पद्धतीनं हे असा शंकरपाळीचा साचा आहे, असं फिरवायचं दाबून, ह्यानं काम फास्ट होते. परत असं एकदा कटरनं केला कटरनं केला तरी चालतंय, सुरीनं केलं तरी चालतंय. अशा पद्धतीने हे आता काढून घेऊया. ह्या एकावर एक जरी टाकल्या तरी पण चिकटत नाहीये. असं परातीत काढून घेतो.
तेल गरम झालेलं आहे. आता एक तुकडा टाकलेला आहे, तेल तापले. आता आपण शंकरपाळ्या तळूया. शिस्तीत कडेने सोडायचं, मध्ये बतकन टाकायचं नाही, नाहीतर अंगावर उडते. आणि हे तेल तापून घ्यायचं आणि मंद गॅसवर तळायचं. मोठा गॅस करून तळायचं नाही, तळायला खूप वेळ लागतो शंकरपाळ्या. एवढंच टाकायचं. मीडियम गॅसवर तळाय तळून घ्यायचं.
ध्रुवी ध्रुवी इकडे.
हे असा कलर आलाय,
तू फर्स्ट हात लावला मला माहिती आहे. हात धु स्वच्छ बस बस हात धु बस बस.
या कलरवर काढायचा आणि एक पाच मिनिटानं काढते मी. म्हणजे थोडासा अजून तळलं गेलं पाहिजे आतलं. मस्त कलर आलाय. काढून घेऊया आता. तळून झालेला आहे, कलर छान आलाय. आता दुसरा दुसरी बॅच टाकूया आपण. पाच सात मिनिटं तरी तळायला लागतात.
असं करायचं नसतंय. हे बघ, इथं तुला सांगितलं की करायला. ह्याच्यानंतर काय करायचं? हे अर्धवट राहिलं. इथे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, एकापासून दहा, अकरा.
ह्या आपल्या एक किलोच्या शंकरपाळ्या एवढ्या झाल्यात. अजून थ गरम आहेत ह्या. पदर कसा सुटलाय बघा हा. हे बघा, ठीक आहे. पदर कसे सुटलेत बघा, असे एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत झाल्यात. एकदम आतपर्यंत तळले गेल्यात चांगल्या. ह्या अशा पद्धतीने तुम्ही शंकरपाळ्या मैद्याच्या शंकरपाळ्या करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.